ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पालकमंत्र्यांच्या प्रयत्नानं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिराला ब वर्ग दर्जा. सलगरे ग्रामस्थांकडून पालकमंत्री सुरेश खाडे यांचा जंगी सत्कार. महाराष्ट्राचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून तसेच माजी सरपंच तानाजी पाटील यांच्या पाठपुराव्यानं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिराला ब वर्ग तीर्थक्षेत्र दर्जा प्राप्त झाल्यानं सलगरे ग्रामस्थांनी पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या निवासस्थानी भेट देऊन जंगी सत्कार केला. माजी सरपंच तानाजी पाटील यांच्यासह सलगरे गावातील प्रतिष्ठित पदाधिकाऱ्यांना पालकमंत्र्यांनी पेढा भरवून याचा आनंद साजरा केला.
श्री सिद्धेश्वर मंदिर ब वर्ग दर्जा तीर्थक्षेत्रासह पालकमंत्र्यांनी सलगरे गावातील वर्षानुवर्ष प्रलंबित विविध रस्त्याच्या विकास कामासाठी अठरा कोटीपेक्षा जास्तचा निधी उपलब्ध करून दिला. सलगरे गावच्या सर्वांगीण विकासासाठी पालकमंत्र्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावल्यानं पुन्हा पुन्हा पालकमंत्री म्हणून सुरेश खाडे हे लाभावे अशी ईश्वरचरणी प्रार्थना तानाजी पाटील यांनी केली. यावेळी सिद्धेश्वर मंदिर पुजारी नाथाप्पा पुजारी, सर्जेराव पाटील, ग्रामपंचायत सदस्य रमेश सळके, अरुण कांबळे, अजयराव गुरुजी, सचिन निंबाळकर, मारुती गायपुरे, बुरलिंग हारगे, सचिन शिपुरे, गणपती गुंडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. सलगर येथील सिद्धेश्वर मंदिर तसेच कवठेमहांकाळ तालुक्यातील नांगुळे ग्रामदैवत हजरत सात सय्यद पीर दर्ग्यालाही ब वर्ग दर्जा प्राप्त झाल्यानं नामदार गिरीश महाजन यांचं पालकमंत्र्यांनी आभार मानलं. महानकार्य न्यूजसाठी प्रशांत बनसोडे, सलगरे.